CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अरोली येथे मोठ्या जल्लोषात विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतरत्न, बोधिसत्व, विद्याभूषण, जननायक, महिला उद्गारक, क्रांती सूर्य, युग पुरुष, महामानव, महान इतिहासकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. जय भीमच्या घोषणांनी दुमदुमली अरोली नगरी. बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच न्याय, समता आणि बंधुतेचा वेगळा संगम दिसून येतो. त्यांच्या विचारांनी लाखो बहुजन लोकांचं जीवन उजळवले, न्यायाविरुद्ध लढण्याचं बळ दिलं. दरवर्षी चौदा एप्रिल रोजी साजरी होणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हणजे फक्त एक स्मरण दिन नव्हे, तर हा दिवस प्रेरणेचा, परिवर्तनाचा आणि आत्मपरीक्षणाचा होय. भारताच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून बाबासाहेबांनी केवळ कायदे बनवले नाहीत, तर प्रत्येक वंचित घटकापर्यंत हक्काचं स्थान मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं. शिक्षण, समतेचा अधिकार आणि सामाजिक न्याय लढा यासाठी त्यांचा संघर्ष आजही नव्या पिढीला मार्गदर्शक ठरतो. नव्या विचारांची कल्पना घेऊन नवयुवक पुढच्या वाटचालीस सुरुवात करतील, या प्रसंगी प्रमुख वक्त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले. CT India News साठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.